रे बघा कसलं दिसाले. ओ
ते काय मग ते तलाव सगळं काय का ते?
तर हे पण हे सगळं बघितलं, तुम्हाला पण दाखवलं मी. आता तिथं जायला येते खाली, तर तिथं त्या खाली जायला येते, म्हणजे जिथं आपण तिथं वरती गाडी लावलेली तिथं सरळ खाली गेले तर तिथं जायला येते. तर तिथं जाऊन मी तुम्हाला दाखवतो. तर बघा तुम्हाला मी तिथनं म्हणलेलो हे दाखवतो. बघा ह्याच्या खाली पण जायला येते, ह्याच्या खाली पण जाता येते. तर जाऊया आपण नंतर ना इथं खाली याच्या. हा बघा इथं पण जायला येते. ते एक मस्त रील मारतो माझी अशी चालत येते ती. तर इथनं मी आता डायरेक्ट घरला जाणार. तर इथला ब्लॉग इथेच एंड करतो. कसा वाटला ब्लॉग ते मला कमेंट करून सांगा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.